क्रिकेट क्षेत्रात चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न वैकुंठदादा पाटील यांचे प्रतिपादन हमरापूर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ऑप्शन सोहळ्याचा शुभारंभ युवा नेते वैकुंठदादा पाटील व समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या हस्ते शुभारंभ प्रथम विजय संघास एक लाखाचे बक्षीस व भव्य ट्रॉफी तर सामन्यात सुपर सोळा संघांचा सहभाग हमरापूर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या चौथ्या पर्वाच्या ऑक्शन डे सोहळ्याचे आयोजन डिसेंबर दहा रोजी महाडा कॉलनी येथील रविराज फार्म हाऊस येथे करण्यात आले होते यावेळी आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत त्यांच्या खेळाला वाव देऊन तळागाळातून चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे खेळाडूंनीही चमकदार खेळ करून सामन्यामध्ये रंगत आणायचे असल्याचे युवा नेते पाटील यांनी ऑप्शन दोन हजार चोवीस करताना सांगितले उपस्थित मोकल आपले अध्यक्ष सत्यदादा या ठिकाणी उपस्थित परमेश या ठिकाणी मनोज भाई उपस्थित सगळ्यांचीच नाव घेत नाही परंतु उपस्थित आदरणीय व्यासपीठ आपण पाहिलं तर गेल्या वर्षाची जी काही खंत होती ती आपली गेल्या वर्षी स्पर्धा थांबली होती परंतु यावर्षी या स्पर्धेचं विशेष महत्व बोलायचं झालं दा तर या वर्षी आपल्या हक्काच्या ग्राउंडवरती आपली स्पर्धा होणार आहे आणि आपल्या ग्राउंडवरती आपण खेळणार आहोत याचा प्रत्येक खेळाडूला आपला अभिमान असायला हो पाहिजे मला माहित आहे की स्पर्धा बऱ्याच होतात परंतु आपल्या स्पर्धेचे काय नियोजन असतं त्या नियोजनासाठी या सर्व कमिटी मेंबर्सना अध्यक्ष उपाध्यक्षांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आहे कारण तुमचं नियोजन फार सुंदर असतं जागा अत्यंत जरी वेगळ्या पद्धतीची असली तरी त्याला स्वरूप देऊन त्याला चांगलं व्यवस्थितरित्या त्याचं आयोजन नियोजन करता येईल त्याबद्दल तुमचं आभार आहे आपल्याला माहिती आहे की आपल्या भागामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिलं तर क्रिकेटमध्ये आपण पाहतो की खूप चांगल्या प्रकारच्या सामने होतात आणि आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत मला माहित आहे की आपण गेल्या वेळेला रायगड प्रीमियर लीग मध्ये सुद्धा आपली स्पर्धा आणि आपले खेळाडू त्या ठिकाणी पोहोचले होते परंतु याच खेळाडूंना वारंवार वार व्यासपीठ देणं त्यांची तयारी करणं त्यांना पुढे पाठवणं निश्चितपणे आता टेनिस क्रिकेटला सुद्धा चांगलं युग आलेला आहे आपण पाहतोय की टी टेन स्पर्धा जी काय पार होते त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या भागातले सुद्धा खेळाडू टेनिस प्लटू मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये आता खेळाला आपण पाहतो की गोलंदाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोलंदाज सुद्धा टेनिस गोलंदाज आपण पाहतोय की नवीन नवीन नवी, टेस्ट आणि नवीन नवीन नवी, क्रीडा नवी प्रकार आपल्या पाहायला मिळतात आपल्या खेळाडूंसाठी आपल्याला व्यासपीठ निर्माण करणं गरजेचं आहे खेळाडूंसाठी ग्राउंड निर्माण करणं खेळाडूंच्या स्पर्धा घेणं या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या आपल्या ग्रामीण भागातील तळागाळातील खेळाडूंसाठी होणं महत्वाचं हो आहे आणि त्या दृष्टीवातून मी या ठिकाणी काम करत आहे मला माहीत आहे की हे काम करत असताना खूप काही आपल्याला त्या ठिकाणी चॅलेंज असतात खूप काही आव्हान असतात पण ती सगळी आव्हाने पार करून आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपल्या सगळ्या कमिटी आणि सगळ्या सदस्यांच्या माध्यमातून ही सगळी ज्या काही स्पर्धा त्या पार पडतात मला माहिती आहे ऑप्शन सोळा आणि ऑप्शन सोळाला थोडा उशीर झालाय परंतु उशीर झाल्याबद्दल आपली तसदी मागतो आणि सगळ्यांनी या खेळामध्ये अशा स्पर्धा होत जाऊ दे माझे माझे जवळचे मित्र वैपुषे पाटील त्यांनी एक शब्द दिला आपल्या हमरापुर विभागामध्ये की मी क्रिकेटसाठी काहीतरी करीत त्यांनी मी तुमचा मनापासून आभार मानतो शेठ की तुम्ही आपल्या ग्रामीणच्या मुलांसाठी जो ग्राउंड केला त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो आणि असंच तुम्ही प्रेम आपल्या ग्रामीणच्या मुलांना ठेवा जेणेकरून आपल्या गावातला किंवा तालुक्यातला खेळाडू या जिल्ह्यात नव्हे तर रायगडच्या टीममध्ये जाऊन महाराष्ट्राच्या पण टेनिस क्रिकेटमध्ये जावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही वेळोवेळी नेहमी एक तरुणांना प्रेरणा देता की तुम्हाला पण आवड आहे ज्याला आवड असते तोच एक क्रिकेट खेळू शकतो ज्याला आवड नसेल तो क्रिकेट खेळू शकत नाही किंवा या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही आवड निवडी प्रत्येकाची वेगळी असते तशी माझी पण क्रिकेटची आवड आहे तशी तुम्हाला पण आवड आहे तुम्ही आपण जेव्हा हमरपूर एकोणीस दोन हजार एकोणीसला जेव्हा हवा हमरापूर प्रेमी पर्व पहिलं सुरुवात झालं तेव्हा त्याला कोरोनाचा प्रादुर्भाव भरपूर असल्या कारणाने होईल की नाही ही बरेच खेळाडूंच्या मनामध्ये शंका विशंका होती पण ती देवाच्या कृपेने झाली आणि त्याच्यामध्ये मा मला एक सिंहाचा मोलाचा वाटा भेटला की ती हमरापूर प्रेमी मी एक प्रयत्न केला यशस्वी झाली त्याच्याबद्दल मी जे तुम्ही माझ्याकडे आलात त्याच्याबद्दल मी तुमच्या मनावरून येत तुम्ही जर आलात नसतात तर मी ते पाऊल पूर्ण उचललं नसतं आणि ते पाऊल उचलायला तुम्ही मला संधी दिली आणि असंच वैकुंशेख तुम्ही आम्हाला पण संधी द्या आणि असेच कार्यक्रम तुम्ही करावेत आणि मी टिकेट चषक भरवतो तुमचा पण वैकुंशेख पाटील हा एक मोठा टिक्के चषक या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला असला पाहिजे त्याच्यासाठी दत्ता कुठला पक्ष बघत नाही मित्र जपला तर सर्व मित्रांसाठी कुठं मध्ये त्याच्यासाठी तुम्हाला आयोजन करत असेल टिके शंभर टक्के तुमच्यासोबत जाईल आणि तुम्ही माझ्या टिकेट चषक निमित्त असता ते बघतात आणि तुम्ही पण माझा जिवलक मित्रात अशीच दोस्ती ठेवा आणि असं प्रेम सर्वांच्या मनापासून आभार जैन जय महाराष्ट्र